नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. आज मी तुम्हाला हा जो फोटो दाखवतो आहे, हैदराबाद मुक्ती संग्रामातील स्वातंत्र्य सेनानी पद्मविभूषण गोविंदभाई श्राॅफ यांच्या पुतळ्याचा हा फोटो आहे. हा पुतळा छत्रपती संभाजीनगर पैठण गेट म्हणून भर वस्तीतलं जे ठिकाण आहे, जुना असं ते जुना दरवाजा आहे आणि त्याच्या एका बाजूला लोकमान्य टिळकांचा पुतळा आहे आणि दुसऱ्या बाजूला उत्तरेकडे तोंड करून हा स्वामी हा गोविंदभाई श्राॅफ यांचा पुतळा आहे. स्वामी रामानंद तीर्थ यांच्या नेतृत्वाखाली की त्यांनी स्वामीजींना तर आपला गुरुच नेताच मानलेलं होतं आणि त्यांनी काम केलं होतं. वंदे मातरम म्हणण्याची जी चळवळ शाळांमध्ये सुरू झाली होती त्याचे हे प्रणेते. मुलांनी वंदे मातरम म्हणलं आणि त्यांना शाळेतून काढून टाकलं गेलं. त्या सगळ्या चळवळीचं नेतृत्व गोविंदभाईंनी केलं होतं. आणि नंतर छत्रपती संभाजीनगर इथली सरस्वती भुवन शिक्षण संस्था आणि बाकीच्या सगळ्या एकूण दैनिक मराठवाडासारखं दैनिक जे सगळ्या या भागातल्या अस्मितेचं प्रतीक होतं, या सगळ्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहिलेलं नेतृत्व म्हणजे पद्मविभूषण गोविंदभाई श्राॅफ. आज हा Video करायचं कारण म्हणजे असं की हा हे फोटो कालचा आहे. काल पद्मविभूषण गोविंदभाई श्राॅफ यांची पुण्यतिथी होती. एकवीस नोव्हेंबर दोन हजार दोनला त्यांचं निधन झालं. आता त्यांच्या पुण्यतिथीच्या दिवशी हा त्यांचा भरवस्तीत असलेला पुतळा उदास, खिन्न, एकटा उभा असलेला मला दिसला. सो खरं तर असं असतं की जेव्हा सार्वजनिक ठिकाणी आपण पुतळे उभे करतो, एक तर सगळ्यात पहिली गोष्ट अशी असते की आमच्यासारखे चळवळीतले लोक बोंबा मारतात, पुतळे का नाही म्हणतात. यापूर्वी मी स्वामी रामानंद तीर्थांच्या पुतळ्याच्या बाबतीमध्ये Video केलेला होता. आपण आरडाओरडा करतो, त्या ठिकाणी त्यांचं स्मारक व्हावं म्हणतो, पुतळे उभे करा म्हणतात, सरकारच्या मागं लागायचं, राजकीय नेत्यांच्या मागं लागायचं, पाठपुरावा करायचा आणि जेव्हा केव्हा पुतळा उभा राहतो तेव्हा त्याच्या बातम्या होतात, राजकीय नेते येतात, एक इव्हेंट होतो, तो पुतळा बसतो, त्या दिवशी पुतळ्याला हार पडतात आणि स्वाभाविकपणे नंतर त्या पुतळ्याची कुणाला आठवण राहत. हा जो नेमका मुद्दा आहे, म्हणजे कालपर्यंत आम्ही स्वामीजींचा पुतळा या छत्रपती संभाजीनगरमध्ये क्रांती चौकात त्या काला चबुतरा या ठिकाणी बसवावा म्हणून आग्रह धरत होतो, तो बसला. आत्ताचीच गोष्ट आहे, एकोणीस तारखेचीच गोष्ट आहे. आणि दोन दिवसानंतर स्वामी च्या पुतळ्याचं अनावरण झाल्याच्या नंतर मुख्यमंत्र्याच्या हस्ते आता एकवीस तारखेला गोविंदभाई श्राॅफ यांच्या पुण्यतिथीच्या दिवशी जो पुतळा आधीच बसलेला आहे त्या पुतळ्याची आम्हाला आठवण सुद्धा राहिली नाही.
खरं तर ह्याच्यामध्ये फक्त सरकार दोषी आहे असं मी म्हणतच नाही. सरकार म्हणजे काय वेगळी गोष्ट आहे हो खरं तर. सरकार काय आभाळातून पडलेलं आहे का? मला हा आज हा Video फक्त तुमच्यासाठी करायचा आहे. तुम्ही आम्ही जे सर्वसामान्य लोक आहोत तो एरवी बोंबा मारतात तुमच्या हातातल्या नसलेल्या गोष्टीसाठी, हे मी कबूल करतो. समजा पुतळा बसवायचा असेल तर एखाद्या सामान्य माणसाच्या हातातली गोष्ट नाही, पण पुतळा बसवल्याच्या नंतर आता हा स्वामी गोविंदभाईंचा पुतळा बसवल्याच्या नंतर त्या पुतळ्याला त्यांच्या पुण्यतिथीच्या दिवशी जाऊन अभिवादन करायची तुमची आमची हे नाही, मानसिकता नाही. दोन फुलं तर तुम्ही जाऊन तिथं वाहू शकता की जी गोष्ट मी परवा काल केली. ही जी मानसिकता आहे ह्याच्याबद्दल माझा आक्षेप आहे. आपण सर्वसामान्य लोक, आणि एक लक्षात घ्या, लोकशाहीमध्ये सगळ्यात शेवटी जबाबदारी ही सर्वसामान्य लोकांवरतीच असते. तुम्ही ती जबाबदारी नेत्यांवरती, शासकीय अधिकाऱ्यांवरती ढकलून मोकळे होऊ शकत नाही. सगळ्यांनी मिळून तेव्हा आग्रह धरला, भव्य पुतळा उभा राहावा उत्तरेकडे तोंड करून, म्हणजे पूर्णपणे जी तेव्हाची मूळ वस्ती असलेली आणि तो गोलमंडीसारखा प्रदेश त्याला तोंड करून तो असावा, हे सगळं ठरल्याच्या नंतर पुतळा उभा राहिल्याच्या नंतर त्यांच्या जयंती आणि पुण्यतिथीच्या निमित्तानं त्याची आठवण ठेवणं ही कोणाची जबाबदारी आहे? मग केवळ पुतळा आणि त्याला फुलं फुलं वाहणे इतक्यापुरती मर्यादित ही गोष्ट नाहीये. या छत्रपती संभाजीनगरमध्ये स्वामी रामानंद तीर्थ संशोधन संस्था उभ्या केल्या गेलेली आहे. ती संस्था स्वामीजींच्यासाठी, गोविंदभाईंच्यासाठी काम करते, त्यांचे त्या ठिकाणी पुतळे आहेत त्या संस्थेनं. आता दुसरी आपली जबाबदारी आहे सर्वसामान्य व्यक्ती म्हणून. अशा संस्था जेव्हा काम करत असतात आपण किती लोक जातो आणि त्या संस्थेला काय मदत करता येऊ शकतील ह्याच्या संदर्भात काही विचार करतो, किंवा तिथं काही प्रत्यक्ष तुम्हाला काम करता येऊ शकेल काही विचार करतो. अडचण काय झालेली माहिती आहे का आपली? आपण पुतळे, स्मारक, सभागृह ह्या सगळ्यांची उभारणी करा म्हणतो, संस्था उभ्या करा म्हणतो, हे सगळं ठीक आहे, एक भाग झाला, ते व्हायलाच पाहिजे. पण नंतर पुढे ते चालवायची जबाबदारी कोणावरती आहे? ते राजकारणातला जो विनोद आहे ना, म्हणजे जेव्हा पंतप्रधान म्हणून मोरारजी देसाई होते त्यांना काढलं आणि त्यांच्या जागी चरण सिंग यांना बसवलं. चरण सिंगांना त्यांचं सरकार किती दिवस चालणार असं इंदिरा गांधींना प्रश्न विचारला होता. इंदिरा गांधींनी अतिशय चाणक्य नीतीप्रमाणे उत्तर दिलं होतं की हमने सरकार बनाने के लिए सपोर्ट किया है, समर्थन दिया है, सरकार चलाने के लिए नहीं. झालं. मग तेवढ्या एका वाक्यावरून चरण सिंगांना काय कळायचं ते कळलं, त्यांनी राजीनामा दिला, चार महिन्यात ते सरकार कोसळलं. आता हे झाला राजकारणातला भाग, चतुरपणाचा किंवा खौटपणाचा भाग झाला. आता संस्थांच्या बाबतीमध्ये काय, आम्ही स काय संस्था चालवण्यासाठी तळमळ केली, संस्था चालवण्यासाठी शक्ती सगळी खर्च केली, उभारण्यासाठी सॉरी मदत मागितली, पैसे गोळा केले, देणग्या गोळा केल्या, सगळं केलं, संस्था उभ्या केल्या, पुतळे उभारले, स्मारकं केली. आता पुढचा जो मुद्दा आहे, मग हे सगळं चालवायचं कसं? तर मग ते इंदिरा गांधीसारखे आपण सर्वसामान्य लोक, आम्हाला ते काहीच माहीत नाही, आम्ही पाठ फिरवतो, निघून जातो.
गोविंदभाई श्राॅफ यांच्या पुण्यतिथीला अभिवादन केलं गेलं नाही त्या पुतळ्याला सार्वजनिक ठिकाणी असलेल्या, म्हणून मी राजकीय नेते, सरकारी अधिकारी यांना दोष देत नाहीये. माझी फार सर्वसामान्य अशी माणसांकडून असलेली अपेक्षा आहे की हे जर तुमच्या अस्मितेचं प्रतीक आहेत, हे लोक तुमच्यासाठी लढलेले होते, या लोकांनी हैदराबाद मुक्तीसंग्रामामध्ये जे कष्ट सोसले शो सोसले, कोणासाठी सोसले? त्यांचा काय वैयक्तिक फायदा होता का त्याच्यामध्ये? सगळ्यांना तर माहिती, ज्यांनी ज्यांनी गोविंदभाईंना बघितलं शेवटपर्यंत ते पायी पायी चालत होते. त्यांच्या घरातून निघून सरस्वती भुवन शिक्षण संस्थेला पायी पायी चालत येणारी त्यांची थोडीशी झुकलेली अशी त्यांची जी अंगकाठी होती ती सगळ्यांच्या डोळ्यामध्ये आहे. इतकी साधी माणसं होती ही सगळी, यांनी कशासाठी हे कामं केली? मग आज जेव्हा आम्ही त्यांचे पुतळे सार्वजनिक ठिकाणी उभे केलेले असतात त्याची आठवण ठेवणार नसू किंवा ज्या संस्था उभ्या केल्या त्या ठिकाणी आम्ही किमान जाणार नसू, ती संस्था तरी त्यांच्यासाठी काम करते आहे. किंवा सरस्वती भुवन शिक्षण संस्थेनं त्यांचं जिथं अंतविधी झाला त्या ठिकाणी स्मृतीस्थळ उभारलेलं आहे, त्या ठिकाणी अभिवादनाचा कार्यक्रम ती संस्था घेते. मी स्वतः त्या संस्थेचा माजी विद्यार्थी आहे. सलग तीन वर्ष गोविंदभाई गेल्याच्या नंतर गोविंदभाईंच्या स्मृतिप्रित्यर्थ आम्ही ग्रंथ प्रदर्शनाचं आयोजन दोन हजार तीन, दोन हजार चार, दोन हजार पाच मध्ये केलेलं होतं. ही आपली जबाबदारी नाहीये का? हे मी केवळ एक प्रातिनिधिक स्वरूपातलं उदाहरण ह्या छत्रपती संभाजीनगरमध्ये सध्या मी आहे त्या संस्थांशी मी संबंधित आहे म्हणून तुम्हाला मी तुमच्यासमोर ठेवतो. भारताचं मला माहिती नाही काय असेल ते, संपूर्ण Maharashtra भर मी बघतो कितीतरी ठिकाणी पुतळे उभ्या केल्या गेलेली आहेत, कितीतरी ठिकाणी स्मारकं आहेत, कितीतरी ठिकाणी असे सभागृह आहेत आणि त्यांचा वापरच नाही त्या तुलनेमध्ये, त्यांची देखभालच नाही. त्याच्यासाठी आपल्याला जे प्रयत्न करायला पाहिजे सर्वसामान्य नागरिक म्हणून, जागरूक नागरिक म्हणून, ते आपण करत नाहीत, हा माझा सगळ्यात मोठा त्याच्यावरचा आरोप आहे. आज गोविंदभाई श्राॅफ यांच्या पुतळ्याच्या बद्दलची जी अनास्था आम्ही दाखवली त्या निमित्तानं हा विषय मला तळमळीनं तुमच्यासमोर मांडायचा आहे. आणि मग अक्षरशः चिडून असं म्हणावं लागतं की गोविंदभाई तुम्ही आम्हाला माफ करूच नका, तुम्ही कशासाठी लढले आणि कशासाठी हा मराठवाडा तुम्ही स्वतंत्र केला. आम्ही निजामाच्या खाली पारतंत्र्यामध्ये होतो तेच बरं म्हणायची वेळ आली, कारण की मग आमची मानसिकताच गुलामीची आहे. आम्ही कुठल्या राजकीय नेत्याकडे तोंड करून बसतो आणि त्यांनी करावं म्हणतो, प्रत्यक्षामध्ये आम्ही काही करत नाही, हा सगळ्यात मोठा दोष आहे. ही जी गुलामीची सरंजामदारी मानसिकता आहे, जे काही करायचं ते तेव्हा राजे रजवाडे ते वतनदार होते ते करायचे आणि सामान्य लोकांनी काही करायचं नाही. आणि आता राजकीय नेत्यांनी करायचं, सरकारने करायचं आणि आम्ही काही करायचं नाही, त्याच्यामुळे ते नंतर आहे. पण सगळ्यात पहिले दोष आमचा आहे. गोविंदभाई तुम्ही आम्हाला माफ करूच नका. इथेच थांबूया. धन्यवाद.